नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाची हमी भावावरती विक्री करण्यासाठी सी सी आय म्हणजेच कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया भारतीय कापूस महामंडळाअंतर्गत जी काही नोंदणी आहे, रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मोबाईल ॲपच्या माध्यमातून यासाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वात आधी गुगल प्ले स्टोअरवरती येऊन कपास किसान नावाचं जे काही ॲप आहे ते इन्स्टॉल करून इथे घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर अशा पद्धतीचं याचं जे काही डॅशबोर्ड आहे, युजर इंटरफेस आहे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला आधी तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करून घ्यावं लागेल आणि त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशन एकदा झालं की त्यानंतर मग तुम्हाला जे काही स्लॉट बुकिंग आहे ते करायचं आहे. अशा पद्धतीने याची जी काही प्रोसेस आहे ते होणार आहे. आता आपल्याला सुरुवातीला आपण याला इन्स्टॉल करून घेऊया. यामध्ये तुम्हाला आधी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप जी आहे ती करता येणार आहे स्लॉट बुकिंगची. त्यानंतर यामध्ये तुमचे जे काही लँड डिटेल असेल, क्रॉप डिटेल्स असेल ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन द्यावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने हे जे काही कपास किसान ॲप्लिकेशन आहे इन्स्टॉल आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. सक्सेसफुल इन्स्टॉल झाल्यानंतर जे आहे ते याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा युजर इंटरफेस दिसेल. यामध्ये कपास किसानमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. सुरुवातीला मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओ टी पी जे आहे ते जनरेट करून घ्यायचा आहे. आलेला ओ टी पी इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. आता ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर वे व्हेरीफाय ओ टी पी दोन नंबरचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही ओ टी पी आहे ते सक्सेसफुल व्हेरिफिकेशन होऊन जाईल. ओ टी पी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी आपलं लॉग इन जे आहे ते आपण झालेलं आहोत. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशनची कंप्लीट, आता रजिस्ट्रेशन डिटेल्स आहे आपण एक नंबर, त्यानंतर book a slot, add land detail, slot information आणि शेवटचं सेल्स इन्फॉर्मेशन. तर आता आपल्याला सुरुवातीला रजिस्टर रजिस्टर डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने एक एक माहिती भरायची आहे. आधी तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन तुमचं अप्रुव्हल झाल्याच्यानंतर तुम्ही पुढचे स्लॉट बुक करू शकता. आता या रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं टायटल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मिस मिसेस मिस्टर जे काय असेल त्यांचं फार्मरचं नाव टाकायचं आहे. आधार कार्डनुसार सर्व स्पेलिंग वगैरे बरोबर त्यांच्या फादरचं नाव टाकायचं आहे. जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, male female, date of birth टाकायची आहे आधार कार्डनुसार. इथे कॅलेंडर ओपन होईल, कॅलेंडरमधून जे काही वर्ष आहे ते वर्ष महिना सिलेक्ट करून इथे घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी कोणती आहे, general, O B C, other, S C, S T, ते कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची. आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर इथं ऑटोमॅटिक येईल, रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर लँड डिटेलमध्ये स्टेट, डिस्ट्रिक्ट, मंडळ, व्हिलेज आणि त्यानंतर मार्केट, जे काही तुमच्या जवळचं मार्केट असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओनर सिलेक्ट फार्मर टाईपमध्ये ओनर फार्मर आहे म्हणून इथे ओनर फार्मर येणार आहे.
त्यानंतर तुम्हाला सातबाराची डिटेलमध्ये तुम्हाला सातबारा उताराची डिटेल इथे टाकायची. यामध्ये गट नंबर असेल, सर्वे नंबर असेल, अशा पद्धतीची तुम्हाला जे काही लँड डिटेल्स आहे ते टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कोणत्या ठिकाणी मंडळ सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्या एरियामध्ये कोणकोणते मार्केट उपलब्ध आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यापैकी तुमचं जे जवळ मार्केट असेल A P M C market ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सातबाराची माहिती टाकताना गट नंबर, भू मापन क्रमांक किंवा इथे उपविभाग उपविभाग त्यानंतर खाता क्रमांक, टोटल लँड म्हणजे किती शेती आहे टोटल आणि कॉटन आणि जे काही कापसाची लागवड आहे ते किती क्षेत्रावरती केली आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर अपलोड फार्मर फोटो या ऑप्शनवरती क्लिक करून कॅमेरा ओपन होईल किंवा गॅलरीमधून फोटो अपलोड करू शकता शेतकऱ्याचा. आणि अपलोड डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला सातबारा जे आहे ते पी डी एफ फाईलमध्ये अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचे काय सबमिट रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होऊन जाईल. त्यानंतर रजिस्ट्रेशन जे आहे ते तुमच्या ए पी एम सी मार्केटकडे जे आहे ते जाईल लॉग इनला, तिथून जे आहे सर्व डिटेल चेक होतील आणि त्यानंतर त्यांनी अप्रूव्ह केल्याच्यानंतर रजिस्ट्रेशन डिटेल रजिस्ट्रेशन आपलं अप्रूव्ह झालं की त्यानंतर मग तुम्ही जे काही सेकंड नंबरची स्टेप आहे बुक अ स्लॉट या ऑप्शनवरती येऊन बुक अ स्लॉट जे आहे ते करू शकता. बुक अ स्लॉट करण्यासाठी तुमचा जे काही एक बारकोड तयार होणार आहे ते बारकोड तुम्हाला सिलेक्ट करून तुमचा जे काही क्रॉप आहे ते क्रॉप डिटेल्स वगैरे सिलेक्ट करून तुम्हाला जे काही स्लॉट आहे कोणत्या तारखेला जायचं आहे ते तुम्हाला स्लॉट बुक करायचं आहे. आणि स्लॉट बुक केल्यानंतर त्याची एक प्रिंट निघणार आहे, ते प्रिंट घेऊन तुम्हाला जे की तुमचं मा मार्केट तुम्ही एरिया सिलेक्ट केलेला आहे त्या दिवशी तुम्हाला हे काही प्रिंट आहे ते घेऊन द्यायचे आहे. त्यानंतर ॲड अ लँड असेल, लँड डिटेल्स अशा पद्धतीने लँड डिटेल्स आणि स्लॉट इन्फॉर्मेशनची माहिती भरून तुमचे जे काही स्लॉट आहे तुम्हाला बुक करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती होती की जी काही सी सी I registration आहे त्या संदर्भात जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असतील त्यांच्यामधनं माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.